नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला जो काही आपले अंगणवाडी सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहे किंवा मिनी अंगणवाडी सेविका ताई आहेत, यांचे मे महिन्याचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठीचा जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो वितरित करण्यासाठीचा हा जो काही आलेला आहे तो शासन निर्णय आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, नेमकी शासन निर्णय GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊयात. संपूर्ण अपडेट आपण काय आहे ते सर्वच आपण पाहूयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठीचा जो काही अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की A 22/2024 / प्रत क्रमांक 60/का 6 असा हा शासन निर्णय क्रमांक आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 27 मे 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR update जाणून घेऊयात. आपण या ठिकाणी संदर्भ पाहू शकता की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक A 22/2022 / प्रत क्रमांक 235/का 6 दिनांक 3/4/2023 असा हा पहिला संदर्भ आहे. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे या GR साठीचा तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक A 22/2024 / प्रत क्रमांक 60/का 6 दिनांक 8/4/2024 व दिनांक 7/5/2024 असा हा दुसरा संदर्भ आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालवता आपण शासन निर्णय काय आला आहे तो सर्व जाणून घेऊयात. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तोही आपण पाहूयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत असते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्यास निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मे 2024 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 16,500 लाख म्हणजेच की 165 कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई आहेत यांचे मे महिन्याचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठीचा हा जो काही आहे तो निधी हा वितरित हा केला जाणार आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण खालील तक्ताही सर्व समजून घेऊयात. चला तर हा संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम लेखा शीर्ष आपण पाहूयात. 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 0801 एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च यासाठीचा जो काही केंद्र हिस्सा आहे तो म्हणजे की 60% 2236 1909 02 मजुरी यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे 2024 ते 25 साठीची जी एकूण ती म्हणजे की 303 कोटी एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे मित्रांनो 2024 ते 25 मधील. आणि यापैकी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे या अगोदर तो म्हणजे की 82 कोटी 20 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा आहे या लेखाशीर्षासाठी तो म्हणजे की एकूण 41 कोटी 10 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. यानंतरचे जे काही दुसऱ्या क्रमांकाचे लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40% 2236 1918 02 मजुरी यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे 2023 ते 24 साठीचा तो म्हणजे की 102 कोटी एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केलेला निधी आहे. आणि यापूर्वी या लेखाशीर्षासाठी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 54 कोटी 80 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 27 कोटी 40 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. यानंतरचे तिसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे मित्रांनो ते म्हणजे की 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% यासाठी जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 2236 1945 02 मजुरी या लेखाशीर्षासाठी 2024 ते 25 मधील जो काही अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 665 कोटी एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केला गेलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही या लेखाशीर्षासाठी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 153 कोटी एवढा जो काही आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 96 कोटी 50 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे या लेखा शीर्षासाठी वितरित हा केला जाणार आहे. आणि असे जे काही एकूण 2024 ते 25 साठीचा जो काही अर्थसंकल्पित जो काही निधी आहे मित्रांनो, तो म्हणजे की 1170 कोटी एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 330 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला निधी आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 165 कोटी एवढा जो काही निधी आहे तो आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचे मे महिन्याचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठी हा वितरित हा केला जाणार आहे किंवा निधी हा उपलब्ध हा करून दिला जाणार आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्यासाठी कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 120/व्यय 6 दिनांक 3/5/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 2024 05 27 15 46 22 34 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन हा GR directly हा डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा GR जो काय आहे, PDF जी काय आहे ते डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.